काय बेटा, काय पाहिजे? हा देते, हा घे. हॅलो, आमच्याकडे स्वयंपाक चालू आहे अजून. तुमचे जेवण झाले असतील. Hi hi hi. Like comment करा फटाफट. तुम्ही कुठून बघताय तेही सांगा. गीता सार श्रीमद भागवत. अरे वा, गीता सार श्रीमद भागवत. हाय.
ते लोक नाही खेळत आहे.
हो बेटा,
सांगून सांगून.
त्याच्यातून बिस्किट काढतो. एक तू घे आणि एक तिला दे. हाय, फटाफट विचारा, काय विचारायचंय का? काय वेळ अचानक एवढे सगळे जण लाईव्ह मध्ये येतात, काय वेळेस तर कोणीच राहत नाही.
मम्मी खेळून घेतो.
घरात राहा बेटा, आता बस झालं. हाय हाय. माझी साडी कशी दिसते? Hello Yogiraj, hi hi Yogiraj.
फटाफट फटाफट बोला, काय बोलायचंय. मी फटाफट फटाफट आन्सर करते. माझा स्वयंपाक पण होऊन जाईल तुमच्यासोबत बोलता बोलता. अं, मी सुरत गुजरात, योगीराज सुरत गुजरातमध्ये राहते मी. अजून फटाफट विचारा काय विचारायचंय.
दहा मिनिट आज एक बी टेन्शन आलं तर काल परत करावं लागेल.
कशी पोळी बनली माझी.
एकच मिनिट. आता बी टेन्शन आलं.
आज टाइमच नाही भेटला. आज आम्ही पौर्णिमा होती ना म्हणून बाहेर गेलेलो आणि रविवार पण होता, मंदिरात गेलेलो, त्याच्यामुळे टाइम झाला मला स्वयंपाकाला, त्याच्यामुळे.
एक महिन्याचा असतो. सगळे लोक पदाचे सगळे लोक त्यांच्या नाही खेळायचे.
हो का, हो का.
सगळे लोक लेसन करतो त्यावर नाही करतो. तुला कोणी सांगितलं दारू पदार्थ? ऐकून का पण नाही द्यायचं कुठलं असं?
लोकांना मला खेळायचं. ज्याने रमे છે, ज्याने रमे છે.
कमी कमी होत आहे लाईक. Thank you लाईकसाठी आणि कमेंटसाठी पण. बस पाचच मिनिट नंतर माझं होईल स्वयंपाक. इकडे मी बनवली खीर, इकडे भाजी, आता पोळ्या करते. खूप उशीर झाला होता. आवाज येतोय माझा? हॅलो, बोला ना काहीतरी, कोणी बोलतच नाही. काही विचारा विचारायचं असेल तर. तुम्ही कुठून येत योगीराज? गीता सार श्रीमद भागवत. हॅलो, माझी साडी कशी दिसते आज?
बॉर्डर टू बघितला का? कोणत्या वेळेस लाईव्ह यायचं ते सुद्धा मला समजत नाही, कारण संध्याकाळी टाइम भेटत नाही, तेव्हा खूप जण असतात लाईव्हमध्ये आणि आता इथं जास्त लोक नाही आहेत. काय करायचं आता, टाइम काढून करावंच लागतं ना. Welcome to live chat. Hello, कोणी काय बोलत का नाही आहे? मी एकटी किती बडबड करायचं? ॲक्च्युली कामात नसते ना तर खूप टॉपिक भेटतात बोलायला. आता थोडी बिझी आहे ना म्हणून. एकही हाऊसवाईफ नाही इथं, सगळे कामात बिझी आहेत. सगळ्या बायका कामात बिझी असतात यावेळेस. मी एकटी इथं लाईव्ह खोलून बसलेली. माझी साडी कशी दिसते विचारलं कोणी सांगितलं नाही. हे कॉम्बिनेशन बरोबर आहे ना? माझा स्वयंपाक अजून चालू आहे.
तुम्ही केले का माघ पौर्णिमाचं आज काही? तीळ पाण्यात टाकायची होती आणि आंघोळ करायची होती. परत अं, मंदिरात जाऊन गुळ ठेवायचा होता, दान करायचा होता. आम्ही मंदिरात जाऊन आलो, गुळ ठेवून आलो, दान करून आलो. सूर्यदेवताला स्ट्रॉंग करायचं होतं ना आज. त्याच्यानंतर खीर बनवली आहे. ती खीर आता मी वरती गच्चीवर ठेवायला जाईल. खूप शुभ मुहूर्त होता म्हणे आज. तुमच्यापैकी कोणी केलं नाही का? किती जण लाईव्हला येतात पण एकही बोलत नाही. काहीतरी विचारा म्हणजे मी पटापट पटापट आन्सर करेन. Hi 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 hello. Like करू शकता तुम्ही. माझी साडी आवडली असेल तर लाईक करा. राधे राधे. राधे राधे. जिगर जोशी, मराठी आहात तुम्ही पण. काय करतात तुम्ही? हाय. जेवण झालं का तुमचं? जेवण कोणाचंच झालं नाही का? कोणी बोलतच नाही का? मला काय विचारायचं आहे तर विचारा पटापट पटापट. दोन लाईक आलेले आहेत फक्त. मागे शंभर लोक लाईक लाईव्हला होते आणि दोनच लाईक आले. कमाल आहे बाबा, एवढी कंजूसी नाही चालत ना. नाही बोलायचं नाही काही, नुसतं लाईक तर करू शकता. Thank you thank you thank you. काय करतात तुम्ही? अरे वा अरे वा अरे वा.
हट असं नाही, असं येईल ते हट. आलं का? आपल्याला काही जमत नाही ते. चला फटाफट काही विचारायचं असेल विचार. माझा स्वयंपाक झालाय, आता जेवणाला बसायचंय. मला सबस्क्राईब करायचंय नक्की आणि इंस्टाग्रामवर पण मला फॉलो करायचं आहे. रात्री मी टाकणार आहे व्हिडिओ. आम्ही गेलो होतो मंदिरात, त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे, नक्की वॉच करायचा. Thank you. जिगर जोशी, काय करता तुम्ही? जिगर जोशी, काय करता राव तुम्ही? म्हणजे स्टुडंट आहात का काही जॉबला आहात का काही? जेवढे लोक मला बघतायत तेवढे सांगू शकता तुम्ही, लाईक करू शकता, थम्सअप द्या, थम्सअप. जियत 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 रे. बोलता बोलता माझं काम संपलं. या जेवणाला तुम्ही पण. हा, संदीप पाटील हाय. ॲक्च्युली माझं यूट्यूब चॅनल खूप जोरदार चालू होतं ऑगस्ट महिन्यात, पण मध्येच मी दांडी पाडली ना, त्याच्यामुळे खूप माझे व्ह्यू कमी झाले. मिलियन्समध्ये व्ह्यू गेलेले माझे सगळे वाया गेले. घरचे लोक म्हणतात नको यूट्यूब करू, नको यूट्यूब करू, तरी मी करते. निर्लज्ज आहे ना मी, त्याच्यामुळे मला सगळे बोलतात. यूट्यूब तर अजून मॉनिटाईज झालं नाही, पण इंस्टाग्रामवर छान पैसे येत आहे माझे. किती मिनिट झाले? पंधरा मिनिट झाले मला बोलत. कोणी काय बोलतच नाही, एकटी काय बोलायचं नाही.
हमन वाला. स्वयंपाक झाला आहे माझा, जेवण बनवून. काय बेटा? हम्म? मग पाहिजे? हा घे. Hello hello, hi, thank you for thumbs up. घे. कसं जमतं असं तर मला बरोबर दिसतंय. असं छान आहे. हम्म, कोणता सिम्बॉल ठेवू? काय हॉट? जाऊ दे, दिसत नाही ते. संदीप पाटील, तुम्ही काय करता? तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात का? हे आपली खीर. जेवण वाढायची तयारी. कोणीही काहीही विचारत नाही आहे. असं कसं करतात तुम्ही? बोला थोडस, विचारा थोडस काही.
हे आमचं मशीन आहे बघा, कपडे धुवायचं मशीन. हॅलो, सगळ्यांना सांगून देते, माझं नाव नूतन पाटील, मी सुरतमध्ये राहते आणि मी मॅरिड आहे. तसं तुम्हाला दिसतच असेल, कारण मी स्वयंपाक करते म्हणजे मी मॅरिड आहे. मी हसलं पण नाही माझ्या ब्लाऊजवर. मी येते हं, एक मिनिट.
मम्मी, पाणी दे.
पाणी घे, ग्लास पुढे. मला अहिराणी, मराठी, हिंदी, इंग्लिश, गुजराती नाही, पाच लँग्वेज येतात. तुम्हाला किती येतात? लवकर कमेंट करा. परत मी आले.
मम्मी फोन करा.
काय?
हो.
हो, थांब, माझं लाईव्ह चालू आहे. हॅलो, मध्ये नको जाऊ बेटा, चालत नाही तसं. जेवण वाढून येतो का? तेवढ्यात मी दोन शब्द बोलते.
दोन शब्द तू आताच बोलून गेली.
तुला काय वाटतं, पप्पा हे खातील का खीर?
Hello guys,
असं सांगू बासुंदी आहे.
hello guys, this is my new blog job. Please, please my blog Shakarpara.
dish आण ना बेटा. साखरपाडा आणि सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, पर सकर मत करा.
माझे one four three Seven five four six four चाळीस.
Dish. Hello guys,
This is my new blog job.
this is my new live.
Video video हमारे इस वीडियो को शकरपारा कर
This is my live. बहुत ज्यादा वायरल करे और
और शकरपारा शकरपाइस
शक्कर पाइस, शक्कर पाइस गाइस
शकरपाइस करो.
करो मत करो, आपकी मर्जी.
पर आपको करना तो होगा. मैं तो लाइक भी करूँगी.
लाइक तो करेंगे ही ना भैया, तो मेरे सबस्क्राइबर है. लाईव्ह मध्ये ना कोणी पण एकतर हिंदीवाले येऊन जातात, नाही तर गुजरातीवाले, सगळ्यांसोबत बोलावं लागतं. हॅलो. ओके, तर मग कोणी जास्त लोक नाही आहेत लोक. चला, बाय बाय, आज पुरतं एवढंच.